वाई तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये स्वस्त धान्य दुकानांमधून सुरळीत धान्य वाटप सुरू आहे. मात्र वाई तालुक्यातील खानापूर हे गाव याला अपवाद ठरलं आहे. येथील स्वस्त धान्य दुकानदाराच्या मनमानी कारभारामुळे ग्रामस्थांना रेशनचं धान्य मिळत नव्हते. त्यामुळे ग्रामस्थ स्वस्त धान्यापासून वंचित राहिले. याबाबत ग्रामस्थांनी वाई तहसीलदारांकडे तक्रार दाखल केली. त्याची दखल घेत वाई अन्न पुरवठा अधिकाऱ्यांनी खानापूर गावात जाऊन स्वतः ग्रामस्थांना स्वस्त धान्याचं वाटप करून कर्तव्य दक्षतेचं उदाहरण घालून दिले. खानापूर तालुका वाई येथील स्वस्त धान्य दुकानदार राजेंद्र सुभेदार जाधव, वयवर्ष बावन्न, राहणार खानापूर, तालुका वाई यानं लाभार्थ्यांच्या हक्काचे एक लाख एक्केचाळीस हजारांचं धान्य काळ्या बाजारात विकून मोठा अपहार केला होता. वाईचे नायब तहसीलदार समीर बेग मिर्झा यांनी स्वस्त धान्य दुकानदारांना केलेल्या अपहार प्रकरणी वाई पोलिसात फिर्याद दाखल केली होती. या स्वस्त धान्य दुकानदारास काळ्या यादीत टाकले होते. परिणामी खानापूर गावातील नागरिकांना स्वस्त धान्य मिळताना खूप अडचणींचा सामना करावा लागला. ही बाब लक्षात घेऊन वाई अन्न पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः जातीनं लक्ष घालून संबंधित ग्राहकांना नियमानुसार धान्य वाटप केले. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.